नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे सलग तिसऱ्या वर्षी यशस्वीरित्या पार पडणारा I love Panchgani फेस्टिवलमध्ये. पुन्हा एकदा तीन दिवस धमाकेदार असा परफॉर्मन्सेस, धमाकेदार ॲक्टिव्हिटीज, धमाकेदार इव्हेंट्स, यामध्ये खेळ, मनोरंजन, उत्साह या सर्वांचा भडीमार असणार आहे. आर्ट क्राफ्ट याचं एक्झिबिशन आहे, kite festival, mallakhamb, marathon, cycle race आणि फायनली पाचगणी मार्केटमधलं वॉकिंग प्लाझा. पुन्हा एकदा गतवर्षींपेक्षाही अजून उत्तेजना आणि उत्साह देणारा पाचगणी फेस्टिवल तुमच्यासाठी हजर राहणार आहे सात, आठ आणि नऊ डिसेंबरला. यायला विसरू नका पाचगणी फेस्टिवल.
नमस्कार. थंड ठिकाणचं पर्यटन स्थळ पाचगणी येथे ह्या वर्षी तिसऱ्या वर्ष third third edition Panchgani festival करत आहे. नॅशनल, इंटरनॅशनल आणि लोकल लोकांसाठी प्राधान्य देण्यासाठी हे फेस्टिवल आम्ही करत आहोत. त्याच्यामध्ये market plaza, opening ceremony, cycle race, marathon, mallakhamb हे सगळे इव्हेंट्स आम्ही घेतले. त्याच्यामध्ये आर्ट क्राफ्ट एक्झिबिशनसुद्धा आहे आणि लोकल लोकल लोकांसाठी आम्ही एक प्लॅटफॉर्म तयार केला आहे. त्याच्यामध्ये ते एक मार्केट प्लाझा केला आहे, त्याच्यामध्ये ते आपले प्रोडक्ट्स विकू शकतात आणि इंटरनॅशनल लेवलवर काईट फेस्टिवल टेबल लँड येथे घेण्यात आलं आहे. आणि आम्ही महाराष्ट्र आणि बाकीच्या लोकांना विनंती करतो की तुम्ही ह्या पर्यटनस्थळी या आणि हे जे फेस्टिवल आहे ते एन्जॉय करा.
फेस्टिवल ह्या वर्षी दोन वर्ष आपल्याला चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे हा तिसरं वर्ष आम्ही खूप मोठ्या प्रमाणामध्ये करणार आहोत. ह्यावेळेस हा सात, आठ, नऊ डिसेंबर ह्या दरम्यान ठेवण्यात आलेला आहे. सात तारखेला ओपनिंग सेरेमनी संध्याकाळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खूप मोठ्या प्रमाणात international kite festival table land इथे ठेवण्यात आलेला आहे. तो दोन दिवस चालणार आहे. त्याच्यामध्ये रात्रीसुद्धा काईट्स चालणार आहे, ज्या एल ई डीमध्ये लाईट्स असतील, त्याला लाईट्स असतील. तिसऱ्या दिवशीमध्ये आपला मोठा इव्हेंट जो आहे तो सायकल रेस आहे. सायकल रेस पण हा बाहेरून आपल्या महाराष्ट्रभरातून सगळे सायकलपटू यासाठी सायकल रेससाठी येतात. आणि तिन्ही दिवस आपल्याकडे वॉक इन प्लाझा रात्रीचा विथ लाईव्ह बँड आहे. वॉक इन प्लाझाला हा लोकल आणि बाहेरच्या लोकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद असतो. तिसऱ्या दिवशी आपली क्लोजिंग सेरेमनी ही शिवाजी चौक पाचगणी इथे होणार आहे.